नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रेंदाळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे 3 दिवस काम बंद आंदोलन. रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील पसारे गल्लीत अतिक्रमण हटवून गटारीचे काम करत असताना एका व्यक्तीने ग्रामपंचायत महिला कर्मचारी यांच्या अंगावर येऊन शिवीगाळ करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला. महिला कर्मचारी यांच्यावर घडलेल्या घटनेबाबत ग्रामपंचायत प्रशासनाकडून त्या व्यक्तीवर कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. त्या घटनेचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी निषेध केला आणि 3 दिवस काम बंद आंदोलन सुरू केले आहे. याबाबत घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी, पसारे गल्लीतील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली गटार करण्याचा निर्णय घेण्यात आला. गटार करत असताना कोणताच अडथळा निर्माण होऊ नये याकरता ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण झाले आहे त्यांना काढून घेण्याच्या नोटिसा ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात आल्या होत्या. नोटिसा देऊन देखील अतिक्रमण काढत नसतील तर ते काढण्याचा काम रितसर शासकीय नियमाने ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी करत होते. पसारे गल्लीत अतिक्रमण हटवून गटारीचे काम करत असताना त्या प्रभागातील एका व्यक्तीने दारातील लाकडी खांब काढत नाही, काय करायचं आहे ते करा असे म्हणताच महिला कर्मचारी खांब काढण्यास सुरुवात केली. दरम्यान तो व्यक्ती महिला कर्मचारी यांच्या अंगावर जाऊन शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केला आहे. अशी घटना घडून देखील ग्रामपंचायत पदाधिकारी अधिकारी कोणतीच कायदेशीर कारवाई केली नाही, म्हणून आम्ही सर्वजण ग्रामपंचायत कार्यालयासमोर काम बंद करून आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर असे अन्यायकारक कृती करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करत नाहीत तोपर्यंत आमचे आंदोलन असेच चालू राहणार असे म्हणत त्या घटनेचा निषेध करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी 3 दिवस काम बंद आंदोलन सुरू केले आहे. रेंदाळहून संतोष शिंगे.